नमस्कार मित्रांनो, मी HARDLY शंकर. सो मित्रांनो, मी आज माझ्याबद्दल काहीही बोलणार नाही आहे. मी तुम्हाला अशा एका कलाकारबद्दल बोलणार आहे, ज्या कलाकारानं माझंच नाही तर पूर्ण महाराष्ट्राचं मन जिंकून घेतलेलं आहे. त्यांचं नाव आहे प्रवीण तरडे सर. सो मित्रांनो, मी आज दुपारी घरीच आहे, कुठे कामाला वगैरे गेलेलो नाही आहे. आज माझी सुट्टी आहेच आणि मी थोडंसं रील्स बघत होतो मोबाईलमध्ये. तर रील्स बघत असताना जे आपले शिवाजी महाराज आहेत त्यांची एक मूवी होती हंबीरराव सर सेनापती. तर त्याची एक रील्स माझ्या मोबाईलच्या पेजवरती आली आणि ती रील्स मी आज बघितली. तर त्या रील्समध्ये काही डायलॉग आहेत आपल्या प्रवीण तरडे सरांचे. तर खरोखर ते डायलॉग अप्रतिम डायलॉग आहेत त्यांचे खरोखर. आणि त्यांनी दाखवलं आहे त्या मूवीमध्ये की जे आपले राजे होते शिवाजी महाराज, की त्याने आपल्या प्रजेसाठी किती कष्ट घेतलेत आणि माता बहिणी जर ह्या दुसऱ्याच्या जरी असल्या तरी तिचा आदर केलाच पाहिजे, हे आपल्या महाराजांनी शिकवलं. हे सरांनी त्या मूवीमधून हे आपल्यापर्यंत घेऊन आलेत. तर खरोखर असा गर्व वाटतो, असा अभिमान वाटतो की आपण मराठी आहोत आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आपण जन्माला आलो. इथे दिग्गज कलाकार, मोठे मोठे कलाकार जन्माला आलेत आणि खरोखर लाभलेत ते, खरं तर ते लाभलेत या मातीला. आणि आपलं नशीब, आपण भाग्यवंत समजतो की आपण ह्या मातीत जन्माला आलो आपल्या महाराष्ट्राच्या. तो खरोखर सरांचे डायलॉग बघून तर मी त्यांचा फॅनच झालो. सो मी तर माझंच काय, त्यांनी आपल्या पूर्ण मराठवाड्याचं किंवा महाराष्ट्राचं मन जिंकलेलं आहे. तर सर, I salute you. खरोखर तुमची कथा खूप छान असते, तुमची स्टोरी रायटिंग पॉवरफुल असते आणि तुमचं डिरेक्शन हे तर खरोखर खूपच छान असतं. त्याबद्दल तर काही विषयच नाही आहे. पण मी आज पहिल्यांदा ती रील्स माझ्या कशी अचानक माझ्या डोळ्यासमोर आली आणि ती मी बघितली आणि खरोखर ते भयान तुमचे ते डायलॉग. सो सर, खरोखर जे महाराजांनी आपल्याला शिकवलं ना, ते खरोखर सर त्या मूवीमधून तुम्ही आमच्यापर्यंत घेऊन आलात ना सर, त्यासाठी मनापासून तुमचा धन्यवाद करतो सर. आणि खरोखर मन जिंकलात सर, तुम्ही मन जिंकलात. Love you sir.